नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे जो शासन निर्णय आलेला आहे आणि निराधार योजना जे की आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल की खूप साऱ्या महिन्यांचे निराधार योजनेचे पैसे जे बाकी होते ते मागच्या महिन्यातसुद्धा आलेले आहेत काही महिन्यांचे, आणि आतासुद्धा हा एक शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये ॲडव्हान्स हप्ता देण्यात आलेला आहे. आता हा ॲडव्हान्स हप्ता कोण्या महिन्याचा आहे आणि किती महिन्यांचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप मोठी आनंदाची बातमी आहे सर्व लाभार्थ्यांसाठी. निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आता कोणकोणत्या लाभार्थ्यांसाठी हे पैसे मिळणार आहेत ॲडव्हान्समध्ये हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की ॲडव्हान्स पैसे तुम्हाला मिळणार आहेत तुमच्या निराधार योजनेचे. तर त्या निराधार योजनेमधील कोणकोणत्या योजने, जसे की संजय गांधी निराधार योजना झालं, वृद्धापकाळ योजना झालं, त्याचबरोबर विधवा पेंशन योजना झालं, तर यामधल्या कोणत्या नेमक्या योजनांसाठी हे पैसे मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो शासन निर्णय बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. तुम्ही बघू शकता इथं विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण dbt पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर dbt पोर्टलद्वारे वितरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय तर आहे, परंतु यामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, कारण की ॲडव्हान्स पेमेंट तुम्हाला मिळणार आहे, ॲडव्हान्स लाभ तुम्हाला मिळणार आहेत या योजनेमध्ये. आता नेमक्या कोणकोणत्या योजना आहेत ते सुद्धा या जी आरमध्येच त्यांनी लिहिलेलं आहे. तर आपण आपण सर्व काही जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या की हा जी आर जो आहे हा किती तारखेला आलेला आहे. तर बघा, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि आजचाच शासन निर्णय हा आलेला आहे. तर काही संदर्भ दिलेले आहेत आणि या संदर्भानुसारच हा शासन निर्णय आलेला आहे. तर सर्वात आधी आपण प्रस्तावना बघून घेऊया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जे या योजनेचा लाभ जो आहे, जे पैसे आहेत ते तुम्हाला dbt मार्फत मिळणार आहेत. आता म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमचं dbt ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, म्हणजे की बँकेला phone number, Aadhaar card link करून घ्यायचा आहे, ई के वाय सी करून घ्यायची आहे, म्हणजे तुमचं dbt ॲक्टिव्ह होणार. आणि जर ते करूनही तुमचे जर पैसे आले नाहीत तर मग काय करायचं हे मी तुम्हाला माग पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा पुढे काय लिहिलेलं आहे, इथं बघा, त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. तर बघा एप्रिल महिन्यापर्यंतचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केल्या केल्या गेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सांगितलं आहे त्यांनी की तुमच्या खात्यामध्ये हे जे आहेत निराधार योजनेचे पैसे एप्रिलपर्यंतचे आले असतील, कारण की यांनी स्पष्ट स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. आणि जर आले नसतील तर मग पुढे काय करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे पुढे. तर आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाचे उघडण्यास आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा काय म्हणण्यात आहे ते, या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे म्हणजे मे महिने मे दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य ते डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यात टाकायचं आहे. म्हणजे आता बघा मे महिना अजून याचा राहिला पण शासन निर्णय आलेला आहे. मे महिना यायला दोन तीन दिवस टाईम आहे, तरीही सुद्धा शासन निर्णय म्हणजे ॲडव्हान्समध्येच पैसे तुमचा आलेले आहेत. तर बघा शासन निर्णय काय म्हणत आहेत, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण dbt पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तर बघा डी बी टीद्वारेच तुम्हाला पैसे मिळणार हे गोष्ट लक्षात घ्या. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य dbt पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेले स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माहे मे दोन हजार पंचवीस म्हणजे मे महिन्यातील दोन हजार पंचवीसमध्ये या मे महिन्यात येणाऱ्या येणाऱ्या तुमचे जे पैसे आहेत, एवढ्या साऱ्या जे योजना चालतात, विधवा पेंशन योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेंशन योजना, इतरही जे योजना, निरा संजय गांधी निराधार योजना, या सर्वांचे जे पैसे आहेत ते आता मे महिन्याचे आलेले आहेत आणि या एक दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत आणि ते येणार आहेत डी बी टीद्वारे. आता dbt तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या. आता dbt कसं ॲक्टिव्ह करायचं मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे. बँकेमध्ये जा, पॅन आपलं आधार कार्ड घेऊन जा, त्याचबरोबर न मोबाईल नंबर घेऊन जा आणि तिथं जाऊन ई के वाय सी करून घ्या बँकेमध्ये जाऊन आणि त्यानंतर तुमचं dbt ॲक्टिव्ह होणार आहे. आणि त्यानंतरही जर पैसे आले नाहीत तर मग तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या तहसीलवर जायचं आहे आणि तिथं जाऊन जे तहसील कार्यालय आहे तिथं जाऊन तहसीलदारांना भेटायचं आहे आणि त्यांना आपली समस्या सांगायची आहे. तिथे जे अधिकारी असतात ते तुमच्या समस्येचं निराकरण करणार आहेत, कारण की काही ना काही गडबड असल्याशिवाय अशा प्रकारे तुमचं dbt ॲक्टिव्ह होणार नाही आहे. dbt ॲक्टिव्ह जर असेल तरीही पैसे आले नाहीत म्हणजे काही ना काही दुसरीच गडबड असेल, म्हणून तुम्ही तिथं जाऊन ही समस्या तुमची हल होऊ शकते. तर आता इथं बघा काय लिहिलं त्यांनी, इथं हे जे पैशांचे तक्ते दिले आहेत ज्याला आपण रकाने म्हणतो, त्या रकान्यांमध्ये पैशांचं विवरण दिलेलं आहे की कशा कशा प्रकारे किती किती रुपये तुम्हाला या योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांना कसे कसे मिळणार आहेत आणि किती किती मिळणार आहे, सर्व यामध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकता लेखाशीर्ष आहे, योजनेचे नाव दिलेले आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यक्रम. तर यामध्ये बघा वृद्ध, विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना, यामध्ये हा एवढा निधी dbt खात्यात वर्ग करायचा निधी बघू शकता तुम्ही इथं दिलेला आहे त्यांनी. आणि त्याचबरोबर मागणी क्रमांक तीनमध्ये बघा इथं संजय गांधी निराधार अनुदान योजना कशाचा आहे हा, दुर्बल वृद्ध व दुर्बल निराधार अनुदान, तर यासाठीचे जे पैसे आहेत ते सुद्धा इथं रकान्यांमध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर इथं बघू शकता तुम्ही की जनजाती क्षेत्रीय उपाययोजना, जनजाती क्षेत्राबाहेरील उपाययोजनांतर्गत संजय गांधी निराधार योजना अंतर्गत हे पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर इथं बघू शकता श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन, म्हणजे एकूण काय तर सर्वच जे योजना आहेत या निराधार योजनामध्ये, जसं की संजय गांधी निराधार योजना झालं, विधवा पेंशन योजना झालं, त्याचबरोबर अपंग दिव्यांग योजना झाली, त्यांचे जे पैसे आहेत, त्याचबरोबर इतरही जे निराधार आहेत, निराश्रित आहेत त्यांचे सर्वांचेच पैसे आता या dbt मार्फत मे महिन्याचे पैसे आता टाकण्यात येणार आहेत, कारण की शासन निर्णय आलेला आहे आणि लवकरच एक दोन दिवसातच ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. पण कधी तुमचं बँकेचं dbt ॲक्टिव्ह असेल तेव्हा. dbt ॲक्टिव्ह नसेल तर बँकेत जाऊन dbt ॲक्टिव्ह करून घ्या आणि त्यानंतर जर तिथंही ॲक्टिव्ह केल्यानंतरही जर पैसा येत नसेल तर मग मात्र तुम्ही तहसीलवर जाऊन हे त्यांना अधिकाऱ्यांना सांगून तुमचे सुधारता सुधारणा करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.